भुसावळ तालुक्यातील शिरपूर कन्हाळा गावातील सोळा वर्षीय निसार गवली तरुणाचे खडका येथे अपहरण करून गंभीर मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अज्ञात व्यक्तींनी त्याला हॉटेल समोर लाताबुक्क्यांनी मारहाण केली व जबरदस्तीने मोटरसायकलवर बसवून झुडपांमध्ये नेले. तेथे चामडी पट्टा व फायटरने अमानुषपणे मारहाण करण्यात आली. या मारहाणीत हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला तत्काळ भुसावळ येथील विघ्नहर्ता रुग्णालय येथे दाखल केले आहे. त्याच्या चेहऱ्यावर, छातीवर आणि मेंदूवर गंभीर मार लागला असून त्याची प्रकृती नाजूक आहे. घटनेनंतर शिरपूर कन्हाळा ग्रामपंचायतीचे सरपंच मोहम्मद गवळी यांनी संताप व्यक्त करीत संबंधित आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज प्रशासनाकडे पोहोचला असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. बघत रहा MH19 News. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
मेरा नाम जावेद रमजान गौली है. मैं निसार का चाचा हूँ. मेरे को फोन आया तो भाई निसार को ऐसे ऐसी जगह मार रहे, तो मैं गया, उन्होंने मेरे को भी कुछ बोली नहीं, मेरे को भी मारना चालू कर. मेरे साथ में जितने लोग प- पोरे थे उनको भी मारना चालू कर. हमारे सामने भी उसको गिरा गिरा के मार रहे थे, बेहोश होए तक मारे उसको.
तो कहाँ पर हुई है घटना?
ये खड़का सब स्टेशन है, उसके बाजू में, वहाँ मारे उसको. यहाँ से उठा के लेके एम में से उनके होटल है वो, किंग किंग होटल के पास से उठा कर लेके गए उसको।
कितने लोग थे मारने वाले?
वो कम से कम करीब तो आ- आठ से दस लोग थे.
तो किस वजह से मारे, कारण क्या था?
कारण पता नहीं ना अभी, वो उसको पता है, वो बोलने की उसमें नहीं है ना.
कितना लगा है उसको?
बहुत लगे ले उसको, किधर किधर मुक्का मार मारे ले, फाइटर से मारे ले.
तो आप
कितने लोग थे लगभग फिर भी?
आठ से दस लोग थे.
मारते समय ऐसा कुछ उनके मुंह से कुछ निकला या किसी कारण से मार रहे?
नहीं, मारते थे, बस गाली दे रहे थे ना, मार रहे थे.
तुमको भी मारने का कारण क्या रहा?
क्या पता, हम पता नहीं ना क्या कारण से मारे तो.
आपने कितने लोगों को लेके गए थे साथ में?
मैं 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 मेरा भाई था, उसके बाद में दो तीन लड़के आए थे.
उनको भी मारा?
हाँ, उनको भी मारा.
आपने पुलिस कंप्लेंट की क्या?
हाँ, कंप्लेंट किया.
बच्चे का नाम क्या है?
निसार यूनुस गौली है, उसकी उम्र सोलह से सत्रह साल है.
पढ़ता है, स्कूल पढ़ता क्या?
स्कूल पढ़ता है ग्यारहवीं में.
खडका गावा परिसरामध्ये एका तरुण मुलाला, जो दहावी अकरावी मध्ये शिकलेला पोरगा आहे, त्याला काही टोळक्याने मारहाण केली आहे. काय संदर्भात आपल्याला काय माहिती आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
मी मोहम्मद गवळी, कन्हाळे बुद्रुक सरपंच या नात्याने सांगू इच्छितो की आज कन्हाळे बुद्रुक येथून एम आय डी सी मध्ये गुरं चारायला गेलेला निसार रम निसार युनुस गवळी हा गुरे चारायला गेलेला असताना तिथे दहा ते पंधरा अ, लोकांच्या टोळक्याने त्याला पिस्टल क- कनपट्टीवर ठेवून त्याला उचलून कर्ण- खडके या गावाला घेऊन जाऊन त्याला अतोनात मारहाण केलेली आहे. आज त्याची परिस्थिती अशी आहे की तो कोमामध्ये आहे सध्या, त्याला काही बोलता येत नाहीये, इतकं मारहाण त्याला झालेली आहे. आणि मला वाटतं हा जातीभेद असून यात हा मॉब ब्लिचिंगचा प्रकार आहे. याच्यावर मी पोलीस पोलीस प्रशासनाला आणि आपल्या सर्व बांधवांना, अ, पत्रकार बांधवांना विनंती करतो की या झालेल्या मारहाणीवर अ, काही तोडगा काढून त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी ही- ही- ही माझी विनंती.
मारहाण करणारे जे आहेत ते कुठले बाहेरचे आहेत?
मारहाण करणारे हे खडक्या गावातील रहिवासी असून एका गुंड प्रवृत्तीच्या माणसाचं नाव सांगून सांगून त्याला मारत होते, असं प्रत्यक्षदर्शांनी प्रत्यक्षदर्शी जे लोक होते त्यांनी मला सांगितलेलं आहे.
स्थानिक गावात ती व्यक्ती कोण आहे गुंड प्रवृत्तीची व्यक्ती?
ते सध्यापर्यंत आम्हाला तर मा- माहीत पडलेलं नाहीये, पण एका गुंत गुंड प्रवृत्तीच्या वृत्त- वृत्तीच्या माणसानं त्याला प्रोत्साहन दिलेलं आहे आणि त्याला मारहाण करण्यात आलेली आहे त्या मुलाला.